फडाफडा पाकडते बया, झालाय आधीच उशीर, जायचंय बाजारात. काय काय आणायचं ग बाजारात ना कुठे?
भाजी खायला.
खायला काय आणायचंय?
समोसा, कचोरी.
एकच सांग, दादा द्यायला कोण मोकळं नाही.
चिरमुऱ्याचा लाडू.
चिरमुऱ्याचा लाडू खायचा नसतो, चिरमुऱ्यासारखं होतं.
अगं मम्मा, आमच्या शाळेत आहे ना चिरमुऱ्याचा लाडू वाटप केलता ना.
तुझ्या बरं शाळेत चिरमुऱ्याचा लाडू वाटप?
तेव्हा सगळ्यांना एक एकच मिळाला.
पोरं स्ट्रॉंग करायची का चिरमुऱ्यासारखी करायची?
ऐक की, एक एकच मिळाला.
हा. हा.
अजून खाऊ वाटायला लागला तर म्हणून म्हणते आज आण.
नाही नाही, चिरमुऱ्याचा लाडू बिडू काय मिळणार नाही. आणि समोसा पण घरात करायचं, काय त्या बाजारात समोसा खाते.
हा, मग दुसरं काय आणणार सांग.
दुसरं तुला काय पाहिजे?
तू विचारतेस आणि.
8 दिवसाच्या 8 भाज्या आणायच्या. फडा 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 ही पाकडून घेते की.
हा.
बघ ह्यात किती मोठाले खडे आहेत, साळ्या आहेत, सगळी घाणच आहे. 4 तास गव्हच निवडायला गेले तर कडूच पडलं का. कवा जायचं बाजारात सांग. एवढा नट्टापट्टा केलेला सगळा गेला वाया.
जायचं ग. जायचं की.
मैत्रीण तर टायमात येतच नाही, बसती म्हशीवानी. झट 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 यावं पटकन जाऊन, पाऊस यायच्या आधी, दिवस मावळायच्या आधी बाजार घेऊन यावा. पडूच पडलं तिला सुस्त यायला.
आता असू देत, निवड, आपण जाऊ.
एकलीच गेली असती बरं झालं असतं. तिची वाट बघू बघून मला आला कंटाळा. बया अजून नाही आली, काय करू ग?
लाव की तिला कॉल.
कॉल लावला की पोरीला द्यायला लागली चहा बिस्कुट खायला.
अजून एकदा लाव.
पोरीला चहा बिस्कुट खायला देत्या म्हणताना त्या पोरगीला बी देत असेल, स्वतः बी गाठगाठ खात असेल.
<laughs>
तिला आवडती खारी, चहा खारी खात असेल. तिच्या नवऱ्याला आवडतो पाव, पोराला आवडत बिस्किट. त्यांचं लयच वेगवेगळं असतं, सकाळी नाश्ता, संध्याकाळी नाश्ता. बस ती आपली सांगत मला असं झालं बघा, नवऱ्याला हे दिलं, त्यामुळे मला माहिती, नाही तर मला कुठलं माहिती.
मग
मी कशाला जाते त्यांच्यात चौकशी करायला.
मग आता तू पण खाऊन घे.
आता मी काय करणार? मी पिली ना चहा, पिली चहा बिस्किट, मी बी खाल्ला की.
हम्म.
हा, चहा टोस्ट खाल्ला.
मग तू पण खाल्लंस की तिच्या आधी.
पण माझं पटकन आवडतं ना, मी पटकन चहा बनवते, पटपट पटपट करते. बघ माझं कसं काम आहे, झटकी पट झटकी पट.
हम्म.
आता असू दे, तिला जरा वेळ लागेल.
काय वेळ लागतोय? बाजार सगळ्यांनी भाज्या बिज्या किंवा घेऊन यायचं होय?
हम्म.
काय करायचं आता? टायमात कुठलं काय नाहीच.
मग आता काय पहाटे पहाटे जाणार आहेस व्हय?
पहाटे नाही, वाजले किती सांग की तू, बघ की किती वाजले घड्याळात. मोबाईल आहे ना तुझ्याकडं?
5:30 वाजले.
हा, मग कितीला जायचं असतं? कडूस पडल्यावर का दिवस मावळ्यावर? हा.
आता असू देत.
आता असली काय असतं असू दे. बया, हिच्या नादी लागून झाला सगळाच उशीरच मला. आता ह्यातलं तुला सांगायचं, गव्हातलं खडं काढायचं, खड्यात गहू ठेवायचं, हीच मला कळलं.
<laughs>
धड गहू बी नाही निवडलं, धड बाजार बी नाही.
आता आवर, असू देत, आपण दोघीच जाऊ.
हा, आवरू का?
हा, आवर.
फडा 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 पाकडून घेतली. पण मी छान दिसते का ग?
हो हो, छान दिसतेस, लय भारी.
झालंय का मेकअप व्यवस्थित?
अप्सरा.
ए गप. अप्सरा स्वर्गात असती, इथं कुठं? इथं मग मी अप्सरा असती तर बसली असती का गहू उपनत पाकडत फटा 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 फटा?
<laughs>
बघ माझ्या नशिबाला कसा आलाय बघ, ही गहू सारखं तर एक आवरस तर एकच काम लागतं माग.
आता असू देत, आवर पट्टा पट्टा.
हम्म.
करतोय.
आवरती बाई भराभरा, चल पाऊस आला पडायचं.
हा, चल.